Good morning, welcome back to my new vlog. So आम्ही भंडारदऱ्यावरून आल्यानंतर मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही जायला निघालो आहेत आमच्या मळ्यामध्ये. थोडंसं काही काम होतं, माझ्या आत्याचे मिस्टर वारले आहेत, सो आम्ही तिकडे भेटून आलो आणि त्यानंतर मग निघालो होतो आम्ही आमच्या मळ्यामध्ये. आमच्या मळ्यामध्ये इकडे उर्वी आणि सानू आहे, सानू उर्वी आणि इकडे बबली.
ए, खाली नाही होत, नको ना, जाऊ दे ना.
हे कर.
चष्मा लावा ना तुम्ही.
मयूरने गाडीच लावली ना बापड्यांची.
इथे तुमचं वावर, गाडी तर पुढे दिसते मला ती.
ऊन लागत आहे ना.
हा, मग खालून घेतली ना गाडी मयूरने.
सो मयूर भाऊन ते पण आले वावरात.
अरे खोलत का नाही?
अरे नाहीये गाडीत कोणी, चल.
चलो.
अरे का नाही मेरू काका?
कुठून? त्यांना तेच म्हणतोय, व्हिडिओ नंतर काढा, पहिलं वावरात तर चला.
काय करू राहिले?
हे काय वावर तिथे रोप टाकायची.
कसलं रोप? हा का?
ते कुठे आहे?
ते काय तिकडे?
युट्यूबला दिसेल बरं का.
<laughs>
चांगलं सांगायचं, चांगली उभी राह मावशी.
काय नाही काय नाही, आपलं नॅचरल आहे सगळं. <laughs>
उभी काय बघितलं काय? काय सांगा बरं.
कोबी आहे ना, फ्लावर, फ्लावर
पळे पळ.
कोबी आहे,
चायना फ्लावर आहे.
येडी झाली काय?
कोबी आहे, येडी कोबी आहे.
ह्याला शेपूची भाजी नाही.
हा
कोणती रानटी शेपू आहे का?
कोबी आहे कोबी.
मला माहिती ना, मी बोलली ना कोबी.
नाही पण ती फ्लावर सारखीच दिसते, चायना फ्लावर.
कुठून आले हे?
वावरातूनच गेले ना, इकडे गाडी लावली.
अरे हा रस्ता नाहीच आहे आमचा जायचा वावरात.
अरे पण गाडी इकडे लावली म्हटलं गेले इकडे.
तिकडून ना मला वाटलं असेल पाय वाट, पण ती तिकडून आहे, तेव्हा ती दिसते गाडी तिथून आहे.
मग तुम्ही तिकडे लावायची ना.
नाही नाही, यांनी लावली नाही ना.
ही आमची कोथिंबीर आहे, ही जी आहे ना ही कोथिंबीर आहे.
अरे देवा,
आणि हे काय, हे काय आहे? बाजरी का
पाहत तू काय येडी झाली का ग?
कांद्याची पात आहे.
ही?
पहिल्यांदा आलोच काय, लहानपणापासून शेतीच पाहिली.
हा ना, जसे कांदेच लावलेले
अरे ते मला लक्षात नाही येत, मोठं झाल्यावर कांदेच माहिती फक्त.
येडी झाली काय? बाजरी तुला ओळखता येत नाही का?
का?
मग बाजरीच बोलली ना.
आता थांबा बबली, खाली काय सांगू तुला.
गुंगरे आहे मला माहिती.
खाल्लं का शेंग?
काय मग
काय करावं तुला, पहिल्यांदा आली हो जशी.
ते हे ना कडधान्य कोणतं?
मी सांगते लगेच, थांब.
हा मग काय, कुळी देव कुळी,
हा
कोळी
वाटाणे चणे ना
कडधान्यच आहे.
बबली तरी सांगेल.
मी सांगते, थांब. मी सांगते लगेच.
सांग तू.
कुठे आहे?
ये ये म्हण.
ये बाजूच.
ए सोयाबीन आहे.
मग
अच्छा सोयाबीन आहे.
काय करायला लय डेंजर आहे हो ही. तिला काय वावरात गेलीच ना. आता खालचं सांग बरं काय काय.
थांबा, हा रोप आहे ते मला माहिती, ते माहिती
कांद्याचं रोप आहे.
तिथून बघा, तिथून चालू झाले आपले वावर.
त्या काय सांग बरं.
माहिती ते मी कोथंबीर पासून माहिती मला.
तिला वावर तर सांगू दे भाऊ, तिथून चालू झाले. आपण उतरलो ना तिथून, त्या घरापासून
कोथंबीर पासून,
मयूर
ते या बांधापर्यंत असं पूर्ण आहे.
कोथंबीर पासून ना.
हा
कुठून जाता तुम्हीच बघा.
एवढ्या अडचणीतून आले. आज रस्त्याने यायचं ना सरळ,
ये रोप कांद्याचं हे माहिती मला.
चालायला काय बॉम्ब
त्या काय,
हं?
काटा भरलाय.
ते काय तिकडं, त्या काय चाललंय?
हे भैया कशा पळत आहे.
हा ना, किती मोठा आहे, लय मोठा केलाय.
रोप तर इकडं वाहून चाललंय तुमचं.
ते काय इथून फुटलंय.
रॉब चांगलं उतरलंय.
मला ते नाही येत.
कागद औषध वगैरे मारतात ना.
नाही नाही, उडून पडा नाही वाटलं वावतो गेली.
पाणी आहे अजून भरपूर आहे.
हा मग लय गोड आहे. थंड पण आता पिलं
गोड. अच्छा.
एक ठिकाण पिलं तर एकदम गोड पाणी. तरी खाली गेलंय पाणी, नाही तर पूर्ण असतं इथपर्यंत आता.
हा मग काय ते काय वर्षभर राहील काय?
नाही नाही, हा बांधारा भरेल असल्यावर.
अरे म्हणजे लावा मोटर चालू केली असेल वाटतं. बंधारा भरला का?
काय केलं
काय करते का तू?
डोक्याला?
अच्छा, इकडे पण सोयाबीनच केली.
हा हा,
हा सोयाबीन आणि वरची सोयाबीन.
रोपा करता.
अच्छा, मग ते रोप इकडे लावणार, सोयाबीन झालं.
तिथं दोन पायल्या परत रोपा बी टाकून द्यायचं, ते रोप उगलं का इकडे लावायचं. हे येतील पाच दिवाळीच्या टायमाला.
डायरेक्ट लॉग मध्येच टाकल बघ.
चल आपण शेतामध्येच काम करू.
शेतामध्ये.
शेतामध्येच काम करा.
आम्ही
हा ना, त्यांना घ्यायला गाडी, सोडायला गाडी, जेव्हा पाहिजे तेव्हा मनासारखा लंच ब्रेक त्यांचं टायमिंग.
दिवसभर गप्पा मारत मारत काम करायचे मस्त.
मग पाण्याला मोठी मोठी वाटते, बारकाली पाणी चांगलं. पण कोथिंबीर गाडी जातो 7ला, 9 पर्यंत गाडी खाली सगळ्या.
ती लाटती मारी असं डोकंच
चला.
काय करणार?
पडेल.
हा आमचा सगळ्यात जुना रोड आहे जो इथून जायचा. पहिला सगळ्यात हात होता हा ना, त्यानंतर हा झाला. हा तर गायबच झालाय.
रोडच नाहीये.
मग कसं जायचंय?
चला आता सरळ सरळ जा.
खालून जायचं का?
नाही राहत बोललंय.
वल्ले वाटतं.
सरळ चल.
कसं जायचं आपल्यालाच नाही माहिती.
चला आता आता.
माहिती बाबा खाली आज.
हा ना,
गाडी
ह्याच फुल आहे का आलेलं बघ बरं.
हे काय फुलं
नाही नाही, फळ.
तोडू तोडू
फळ काय लागत? तोड
तोडून दे ना, तोडून दे.
तोड ना. करायला वाहते बरोबर ते याच्या वेळेस हरतालिकेच्या वेळेस का काय तर राहते.
अम्मा तू नाही घेत, तू का नाही घेत ग? हे घे ना.
काका तुमचे सानू उर्वी
आमचं आहे, आम्ही नाही देणार जे बाप्पाला.
चला.
मी तर देणार माझ्या देव बाप्पाला. मी बी देणार माझ्या देव बाप्पाला. आऊ आऊ मी माझे
इथून उतरत आहे का मम्मी? कुठे माझी मम्मी?
हा, आमचे गुलाब बघा ना किती भारी आहे. देव बाप्पाला द्यायला.
हो का?
मी एक माझ्या गाडीचं देव बाप्पाला देईल, एक माझ्या घरात.
सो आता मम्मीकडे चाललोय आम्ही आणि आज रात्री थांबणार आहे मम्मीकडेच.
तुझ्याकडे मोठी गाडी तरी आहे का? आहे ना इकडे पुण्याला.
उद्या जाईल मग तिकडे सकाळी. नको चा. मम्मीच्या घरी आलोय आता आणि नेमकी लाईट गेली, आता माहीत नाही कधी येणार आहे. आता उर्वी तर मेन त्रास देणार आहे मला. प्राजक्ताचं झाड आहे मम्माचं. इकडे या दोघी महाराण्या.
हे बघ.
निसून घे. व्हिडिओ नको काढू.
पीठ कडकच करायचं जास्त, असं हे पातळ नाही. कडे
पकोडे.
पकडे पकडे.
गरम आहे बघ, गरम आहे, थांब.
पैसा नुकडं बसली. काय
जेव दे यांना. संदीपने आवाज दिला का तुला?
चालली तू? सानू, सानू चालली तू? काय करणार एवढी फुलं?
ए साई
जे बाप्पाला.
काय सानू?
ये मुंबईला, पुण्याला,
हा, मुंबईला. तुम्हीच या मुंबईला आता.
पुण्याला ये, पुण्याला. आजीचा मोबाईल, आजीला.
मुंबईला तिचं आता येणं होईल ना.
खाली
बस
चालेल.
बास, चप्पल दे ठेवून.
आपला.
सो जेव्हा मी 10वी 11वीला होते तेव्हा ही साडी मी वर्क केलेली आहे. फक्त म्हणजे जी बॉर्डर होती ना ही वाली होती. हे बघ, हे वर्क मी केले, हे वर्क मी केले, जी की माझी फेवरेट साडी होती. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन होता हा आणि ही माझी लाईफमधली पहिली साडी. ठीक आहे, अशी आहे ती आता पूर्ण खराब झाली आहे.
असं तर ते मी काय बताया हा ता तताया काता लगाएंगे काटा खून पडेगा हम.
हे असं वर्क केलं होतं ज्यांना मला आज सापडला आहे साडी.
मम्मा चांगली इथं पण सांडल आहे बघ.
सो ती खूपच स्पेशल साडी होती माझ्यासाठी आणि माझी पहिली साडी होती, त्यामुळे मी तिला वर्क वगैरे करून घेतलं होतं आणि एकदम छान असं वर्क होतं. म्हणजे तेव्हा तर एवढं काही परफेक्शन नव्हतं, पण स्वतः केलं होतं तर ते वेगळंच काहीतरी वाटत होतं मस्त. सो ही माझी फेवरेट अँड फर्स्ट साडी आहे. हे जे कपडे आहे ना ते पहिलं तेव्हा खूप फेमस, म्हणजे तेव्हा खूप ट्रेंडमध्ये होतं.
तर
सो हे तेव्हा खूप ट्रेंडमध्ये होतं. साहिलने नाश्त्याला मस्त पाववडा आणला आहे. एवढे छान फुलं पडलेत. आणि इथे हे झाड आहे.
मम्मा, मी चांगले चांगले घेऊ का? याचं बॉटल टाकू.
बाय कर मम्मा आजीला.
बाय.
चला.
आता नाही,
बाय.
चला चला आई.
येतच नाही.
हा हा, थोडा दुपारी.
ऐ, ये ना.
जा.
झाडांच्या खालून. हा
तोंडातून बोट काढ.
ना
ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे.
येल्लो ड्रॅगन फ्रूट ना.
काही दिवसातच श्रावण स्टार्ट होणार होता. शेवटचा रविवार होता श्रावण स्टार्ट व्हायच्या आधी, त्यामुळे मग मस्त मटण वगैरे आणलं होतं आणि सगळेच होते, त्यामुळे मग म्हटले चला मटणाचा मस्त बेत केला होता चुलीवर.
असा आला, इकडे येऊन बनव, इकडे येऊन बनव ना.
आ थांब, चप्पल घालून येते.
कांड्या धुवून घे आपल्या दोनच्या.
हा.
लसूण कलकत्त्याच्या ह्याच्यामध्ये टाकतात ना, कोलकात्यामध्ये.
ह्या काही क्लिप्स उर्वीने शूट केल्या आहेत. ती मोबाईल घेऊन गेली आणि मस्त शूट करत बसली होती, तर थोडासा कॅमेरा इकडे तिकडे झाला आहे, सो समजून घ्या.
तीन टाकते कांदा है ना.
हा, बदल आपल्या दोघांना दोन एखादी वाडी खाली ठीक नाही जाऊ दे.
मयूर काही नाही, त्याला पण आवडत.
हा, लाईट चालू आहे पाय ग, बॅटरी चालू आहे.
लसूण ह्याच्यातच देते मटणात टाकून.
काय ते आटच येत भाकरी चुलीवरच एकच नंबर लागत आहे, मी सांगतो. हा
हारूनच शंकररावचा भाऊ.
आमच्या झाडाचे मस्त पेरू निघाले, तिथे आप्पा तोडून देत आहे. आणि प्रत्येक वेळ गेलं की कोणत्या ना कोणत्या सीझनला वेगवेगळे फ्रूट असतात आमच्याकडे. मस्त जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी मग 6 वाजता निघालो आम्ही, 6-6:30ला.
चला. कॉन्क्रीटवर आवाज बघ गाडीचा डायरेक्ट. अरे तो आता टनेल आहे ना, टनेल मध्ये अशा आपण त्या दिवशी गेलो होतो बघ टाकेतला. थांबूया ना?
ते थांबले असेल तर.
नाही नाही, तो ना थांबणार.
इथे हायवेवर थांबलोय.
राणी,
हा
आपला 13वा माळा आहे ना?
हा,
हा मग आरामात. ते 15-16 माळा 13वा माळाच मला कसं दिसतं?
जास्त असेल,
15-16 माळा, 16-17 माळाचा होता. आराम.
जास्त आहे हो.
पाऊस आला, चला.
पाऊस यायला लागला. एवढं पुढे घेतलेलं. चला फायनली आलेलं आहेत. मयूर काका ते तिकडे उभे आहेत, त्यांना आता ठाण्याला जायचंय पुढे.
उर्वी,
नाही नाही नाही,
ए उर्वी. सो आता आम्ही आलो आहे कल्याणमध्ये, 9 वाजले आणि आता म्हटलं थोडं काहीतरी खाऊनच जाऊया डायरेक्ट.
नाही नाही नाही, आम्ही येऊ चालत चालत.
चल, चायनीज खायला का? काय व्हिडिओ तुला खायचं ना उर्वी? काय खायचं?